नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सध्या आपण धाराशिव जिल्ह्यातील वाशी शहरामध्ये आहोत. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याच्या नंतर जे आरोपी या वाशी शहरामध्ये काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये दाखल झाले आणि ज्या ठिकाणाहून पळाले त्या ठिकाणी आपण दाखल झालेलो आहोत. हाच तो परिसर आहे. हा जर आपण या ठिकाणचा परिसर पाहिला, लाईटचा पोल आहे, त्या ठिकाणी या आरोपींनी आपली काळ्या रंगाची स्कॉर्पिओ थांबवली आणि यानंतर या बाजूच्या समोरची जी गल्ली आहे या गल्लीतून ते पळाले. मात्र सुरुवातीला मी या वाशी शहराचं संपूर्ण हे जे दृश्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एका बाजूला हा स्पॉट आहे ज्या ठिकाणी त्यांनी ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ थांबवली आणि ज्या दिशेने आले ते या दिशेने आले आणि हा जो रस्ता आहे तो पारा चौकातून येतो. वाशी शहरातला पारा चौक हा सुद्धा एक प्रमुख चौक आहे आणि त्याच्या समोर 100 मीटरच्या आसपास अंतरावर आल्याच्या नंतर पोलीस स्टेशन लागतं. वाशी या ठिकाणचं जे मुख्य पोलीस स्टेशन आहे ते, आणि त्याच पोलीस स्टेशनच्या समोरून आरोपींनी आपली गाडी आणली. या दिशेने आल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांनी स्वतः गाडी थांबवली आणि या बाजूच्या गल्लीत पळवली. मात्र समोर जर पाहिलं तर या दिशेला छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, जो या शहरातला मुख्य ठिकाण आहे, प्रमुख चौक आहे आणि मध्यभाग आहे. आणि समोरून एक पोलिसांची गाडी होती आणि पाठीमागून पोलीस स्टेशनच्या दिशेनं म्हणजेच पारा चौकाकडून या आरोपींच्या पाठीमागे एक पोलिसांची गाडी होती. हे संपूर्ण प्रकरण कसं घडलं, कसे ते पळाले हे सुद्धा सांगणार आहे. मात्र या ठिकाणी गाडी थांबवल्याच्या नंतर ही आपण जर गल्ली पाहिली तर या गल्लीतून अतिशय वेगाने ते आरोपी पळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. हीच ती गल्ली आहे ज्या वाशी शहरातल्या गल्लीमधून ते पळाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. पोलिसांनी ते आरोपी या ठिकाणी नाहून पळून गेल्याच्या नंतर केवळ हे ट्रॅक्टर जे आपल्याला पाहायला मिळतं इथपर्यंतच पाठलाग केला, तोही खूप वेळाने ते पोलीस दाखल झाले आणि त्यानंतर आरोपी जवळपास या ठिकाणाहून पसार झालेले होते आणि त्यानंतर पोलिसांनी इथपर्यंत पाठलाग केला आणि परत गेले. मात्र पोलिसांनी त्यानंतर या आरोपींची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी, त्यामधून फायटर आणि इतर जी हत्यारं होती, ज्या हत्यारांनी सरपंच संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या केली, अनेक वार केले. दुसरीकडे डोळ्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात जखमा होत्या, पायावर सुद्धा फायटरने मारलं गेलं आणि निर्घृणपणे अशी हत्या करण्यात आली. ती सर्व साहित्य पोलिसांनी जप्त केली, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ सुद्धा जप्त केली आणि त्याच काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून जे 6 आरोपी पळाले ते याच गल्लीतून पळाले आणि या 6 आरोपींच्या पैकी 2 आरोपींचे जे मोबाईल होते ते सुद्धा पोलिसांनी त्याच काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमधून जप्त केली.
मात्र जे आरोपी या ठिकाणाहून पळाले ते 6 आरोपी याच गल्लीतून याच दिशेने पळाले. आणि हा जर आपण संपूर्ण परिसर पाहिला तर वाशी शहराच्या मध्य भागातून आणि मुख्य चौकातून जर ते या ठिकाणी दाखल झाले असतील आणि पोलिसांना त्यांना पकडण्यामध्ये अपयश आलं. हीच ती छोटीशी पुढे येऊन गल्ली लागते. अतिशय छोटीशी गल्ली आहे ज्यामधून छोटीशी सांद आहे आणि याच सांदीतून ते या वाशी शहरातून पुढे पसार झाले. पोलीस उशिरा पोहोचले, यामुळे पुढे पळून जाण्यासाठी या ठिकाणी संधी मिळाली आणि अतिशय छोटा असा हा परिसर आहे. यानंतर हे एक घर आहे, ज्या घराच्या या दिशेला ते आरोपी निघाल्याची माहिती आहे, त्यांनी तशी सुद्धा माहिती दिली आणि या शहरातून त्यानंतर हे आरोपी या ठिकाणी दाखल झाले. ज्यावेळेला या परिसरामध्ये ते आरोपी पोहोचले त्यावेळेला या गल्लीतल्या लोकांनी त्यांना विचारपूस केली, मात्र त्यांनी केवळ असं सांगितलं की आमच्या पाठीमागे काही पोलीस लागलेत, मात्र आपण काय कृत्य केलं याबाबतची माहिती लोकांना दिली नाही. आणि यानंतर या ठिकाणी ते आरोपी पोहोचले, जे या वाशी शहराच्या बाहेर पडण्यासाठीचा रस्ता आहे. अतिशय सुनसान असा हा एरिया आहे. या समोरच्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला ही भिंत पाहायला मिळते आणि ह्या भिंतीच्या आतमध्ये तो नाला आहे, ज्या नाल्यामध्ये या आरोपींनी उड्या टाकल्या आणि यानंतर ते पुढे पसार झाले. ते या ठिकाणी ज्या पद्धतीने दाखल झाले, ज्या प्रकारे या ठिकाणाहून पसार झाले ते तर आपण सर्व काही CCTV मध्ये पाहिलंय. मात्र हा संपूर्ण परिसर मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न केलाय. एका बाजूला मुख्य छत्रपती शिवाजी महाराज चौक, दुसऱ्या बाजूला पाठीमागून पोलीस स्टेशनच्या अगदी समोरून ते आरोपी या ठिकाणी दाखल झाले, त्या गल्लीमध्ये पोहोचले. तत्पूर्वी त्यांनी पारा चौकातून टर्न घेतला, पुढे पोलीस स्टेशनही पार केलं. मात्र त्यानंतर या आरोपींच्या काळ्या रंगाच्या गाडीच्या पाठीमागे एक पोलिसांची गाडी होती आणि दुसरी गाडी समोरून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून येत होती. पण दोन्ही बाजूने ज्या वेळेला त्यांना पाहायला मिळालं की आता पोलीस आपल्या पाठीमागे लागलेत आणि आपण पकडले जाऊ शकतो, त्यावेळेला त्या आरोपींनी त्या ठिकाणी गाडी थांबवली आणि आपण अगदी छोटासा रस्ता आहे, छोटीशी गल्ली आहे, त्या गल्लीतून ते आरोपी पळाले. यानंतर या ठिकाणच्या नाल्यामध्ये पोहोचले. पुढे ते नाल्यातून कारखाना आहे, त्या कारखान्याच्या परिसराकडे गेले आणि याच नाला जो आहे हाच नाला असा पुढच्या दिशेने जातो, ज्या दिशेला गेल्याच्या नंतर तांदूळवाडीकडे जाणारा जो रस्ता आहे तो सुद्धा एक महत्वाचा प्रमुख रस्ता आहे. त्या रस्त्याला पार करून हे आरोपी पुढे गेले, पुढे जंगलात गेले असावेत आणि पुढे कसे पसार झाले याबाबतची अधिकची माहिती आपल्याकडे जरी नसली तरी मात्र पोलिसांना जर या आरोपींना पकडायचं असतं तर ते याच ठिकाणी पकडू शकले असते. सापळा योग्य पद्धतीने रचला गेला असता, पोलीस ठिकठिकाणी जर लावले गेले असते तर या आरोपींना पकडणं एवढं कठीण नव्हतं. यामुळे पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यानंतर मात्र आता संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार का असा सवाल राज्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित केला जातोय.